सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा पाचशे एकोणपन्नास ते पाचशे पंच्याऐंशी ओवी. तरी किरीटी जे ज्ञान हिंडे, विधीचे निवस्त्रे हीन, श्रुती पाठ मोरी नग्न म्हणोनी तया. येरी शास्त्र वटिकरी जे निंदेचे विटाळवरी, वळविले से डोंगरी म्लेच्छ धर्मांच्या. जे या ज्ञानैसे गुणग्रहे तामसे, घेतले भवे पिसे होऊनिया. जे सोयरिके बाजू नेणे, पदार्थी निषेधू न म्हणे, निरोविले जैसे सुणे शून्य ग्रामी. तया तोंडी जे नाडळे, का खाता जेणे पोळे, तेची एक वाळेर घेणेची. पै सोने चोरिता उंदीरू न म्हणे, शस्त्र विधरू नेणे मांस खायरू काळे गोरे. नानावना माझी ओरी, कडसणी जेवी न करी, काजीत मेले न विचरी वैसता माशी. अगावांता का वाढलिया, साजूक का सडलिया, विवेकू कावळिया नाही जैसा. तैसे निषिद्ध सांडून द्यावे का विहित, आदरे घ्यावे हे विषयांचे निनावे नेणेची जे. जे तुले आड पडे दिठी, ते तुले घेची विषयासाठी, मग ते स्त्री द्रव्य वाटी शिष्णोदरा. तीर्था तीर्थ घे वाख, उदकी नाही सनोळख, तृषावळे तेची सुख वाचुनिया. तयाची परी खाद्या खाद्य न म्हणे निंद्या निद्य, तोंडावडे ते मेथ्य ऐसाची बोधू. आणि स्त्री जात तितुकी त्वचेंद्रियेची ओळखे, तिये विषयी सोयरिके कची बोधू. पै स्वार्थी जे उपकरे तयाची नाम सोयरे, देह संबंधू नसरे जिये ज्ञानी. मृत्यूचे आघवेची अन्न, आघवेची आगी इंधन, तैसे जगची आपले धन तामस ज्ञाना. ऐसे निविश्व सकल जेणे विषयोची मानिले केवळ, तया एक जाण फळ देह भरण. आकाश पतिता नीरा जैसा सिंधूचे एक थारा, तैसे कृत्य जात उदरा लागीची बुझे. वाचूनी स्वर्गु नरकाधितया हेतू प्रवृत्ती निवृत्ती, ये आघवेची राती जाणवेची जे. जे देहखंडा नाव आत्मा ईश्वर, पाषाण प्रतिमा यया परोती प्रभा डळो नेणे. म्हणे पडिले निशरीरे केलिनेसी आत्मा सरे, मा भोगावया उरे कोण वेशे. ना ईश्वरू पाहता आहे तो भोगविहे जरी होये, तरी देवची खाये विकूनिया. गावीचे देवळेश्वर नियमकची होती साचार, तरी दिवेशीचे डोंगर उगे कासती. ऐसा विपाये देवो मानिजे तरी पाषाण मात्रची जाणिजे आणि आत्मा तव म्हणे देहा तेची. हे रे पाप पुण्याधिके ते आगवेची करोनी लटिके हितमानी अग्निमुखे चरणे जे का. जे चामाचे डोळे दाविती जे इंद्रिये गोडी लाविती तेची साच हे प्रतिती पुढी जया. किंबहुना ऐसी प्रथा वाढती देखसी पार्था धुमाची वेली वृथा काशी जैसी. कोरडा ना ओला उपेगाधी गेला तो वाढोनी मोडला भेंडू जैसा. नाना उसांची कणसे ना नपुसके माणुसे उसांची कणसे वन लागले जैसे साबरीचे. ना तरी बाळकाचे मन का चोरा घरीचे धन अथवा गळास्तन शेळीयेचे. तैसे जे वायाणे ओसाड दिसे जाणणे तया ते मी म्हणे तामस ज्ञान. तेही ज्ञान या भाषा बोलिजे तो भावो ऐसा जालंधयाचा का जैसा डोळा वाढू. का बधिराचे नीट कान अथवा नामयान जैसे आडनाव ज्ञान तामसातया. हे असो किती बोलावे तरी ऐसे जे देखावे ते ज्ञान नोहे जाणावे डोळसतम. एवं तिही गुणी वेदले यथा लक्षणी ज्ञान श्रोते शिरोमणी दाविले तुझ. आता याची प्रकाश ज्ञानाचे नि धनुर्धरा प्रकाश होती गोचरा कर्तयांच्या क्रिया म्हणून कर्मपैगानुसरे तिही भागा. मोहरे झाले अवघा तोय जैसे. तेची ज्ञानत्रयवशे त्रिविध कर्म जे असे तेथ सात्विक तवैसे परिसे नाही. श्रीराम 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 श्रीराम.